नमस्कार. साहित्यकेसरी काव्यस्पर्धा दोन हजार चोवीस यासाठी कविता. कवितेचे शीर्षक एक दिवा तुमच्यासाठी. आम्ही ना केले कष्ट ना सोसिल्या यातना, तुम्हीच माता पिता आमच्यासाठी. दिवस रात्र एकच तुम्हाला, म्हणूनच एक दिवा तुमच्यासाठी. अक्षर ओळख दिली शिक्षकांनी, ज्ञानाचे भांडार ते आमच्यासाठी. अज्ञानाचा अंधकार दूर केला, म्हणूनच एक दिवा गुरूंसाठी. आम्ही ना नांगरले नांगर, नाही क्षीणलो मातीसाठी. बळीराजामुळे मिळे अन्न, म्हणूनच एक दिवा तुझ्यासाठी. आम्ही ना जागलो रात्र, ना लढलो देशासाठी. फौजी पोलिसांमुळे राष्ट्र सुरक्षित, म्हणूनच एक दिवा तुमच्यासाठी. रुग्णांच्या सेवेत सदा तत्पर वैद्य, कोरोना महामारीतही दिले उपचार सर्वांसाठी. परिचारिकांना भय नाही आजारांचे, म्हणूनच एक दिवा वैद्यकीय क्षेत्रासाठी. नाव उंचविले आई वडिलांचे, तूच लढली तुझ्यासाठी. कोणी ना काही करू शकले, हे निर्भया समकुमारिका, एक दिवा तुमच्यासाठी. ज्या माऊलीने शिवाजी घडवला, असाच एक दिवा त्या जननीसाठी. ज्या समाजसुधारकांनी समाज सुधरविला, म्हणूनच एक दिवा संत महात्म्यांसाठी. शास्त्रज्ञांचे शोध अलौकिक, चंद्रमंगळावर हेतू जाण्यासाठी. अंतराळातून ना परतले असे अंतराळवीर, एक दिवा तुमच्यासाठी. वर्षानुवर्षे ना मिळाली होती ती स्वभूमी, हिंदुत्व रक्षणार्थ उभे अयोध्येसाठी. गर्भगृहात प्रतिष्ठापन कुमार राम, म्हणूनच एक दिवा श्रीरामांसाठी. जन्मले मी या माय मराठी मातीत, जन्मले मी या मराठी माय मातीत, भगवंत उभा भक्तांसाठी. अभिमान मला महाराष्ट्राचा, म्हणूनच एक दिवा या मायभूमीसाठी, म्हणूनच एक दिवा या मायभूमीसाठी. धन्यवाद.